नमस्कार, आपण पाहताय टाईम्स ऑफ टू फोर्टी three. Sathe चौकातील या ठिकाणी काही दुकानं आहेत. या दोन दुकानांना आग लागल्याची घटना या ठिकाणी घडलेली आहे. नेमकी आग कशामुळे लागलेली आहे हे अजून कळू शकलेलं नाही. या ठिकाणी ही आग थोड्याच प्रमाणात आहे आणि आपण पाहतोय या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमलेली आहे. सोबतच या आग विझवण्यासाठी या भागातील तरुण शर्थीचे प्रयत्न करत आहेत. भूम नगर परिषदेची अग्निशमन विभागाची गाडी या ठिकाणी रस्ता लहान असल्या कारणास्तव येऊ शकत नाही, त्यामुळे या ठिकाणी तरुणांना पाणी हे घेऊन स्वतः बादलीने पाणी टाकून आग विझवण्याची वेळ आलेली आहे. हे धायगुडे गोळी सेंटर व शरीफ शिकळकर यांचे मुंबई धार सेंटर या भागात या दुकानांच्या मध्ये ही आग लागलेली आहे.
धायगुडे. नाही नाही, गाड्याचा मालक का? काय नाव रे त्यांचं? कांताबाई साठे.
कांताबाई साठे या गाळ्याच्या मालक असल्याचं समजतंय.
आता काय आम्हाला तरी काय कल्पनाच नाही याची. पलीकडे कोपऱ्यात जळणच कसं हा विषयच आहे ना.
हं, पत्रकार.
मग कशामुळे आग लागल्यास काय कळालं का तुम्हाला? काय
तर पाठीमागूनच कुठं
किती रुपयाचे नुकसान झालं असेल अंदाज? ही मालक आहेत का?
हा, मालक आहे.
किती रुपयाचे नुकसान झालं अंदाज तुमचं? तीस पस्तीस हजार रुपयाचं नुकसान झालंय.
घे इकडे सागर. लाव्या.
तुमचं नाव काय?
ए यार,
सुरेश विठ्ठल धायगुडे. तर सुरेश विठ्ठल धायगुडे हे या दुकानाचे मालक आहेत. या ठिकाणी शेजारी मदत करत आहेत. बघतोय आपण सागर बोटकर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्यांच्या भागातील एक ठिकाणचे बोरमधलं पाणी या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे आणि त्या पाण्याचा वापर करून या ठिकाणी आग विझवण्यात येत आहे. तीस ते पस्तीस हजाराचं या ठिकाणी धायगुडे यांचं नुकसान झालेलं आहे. कांताबाई साठे या गाळ्याच्या मालक आहेत आणि या ठिकाणी धायगुडे गोळी सेंटर नावाने दुकान आहे. त्या दुकानाचं पस्तीस हजार रुपयाचं या आगीत नुकसान झालेलं आहे.
विझवून आग विझवण्यात, आगीवर या ठिकाणी नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. तर ही पूर्णतः पाणी टाकून ही आग विझवण्याचे प्रयत्न या ठिकाणी तरुणांचे आहेत, जेणेकरून पुढे नुकसान शेजारच्या दुकानांना होणार नाही.
घरात काय आहे का पलीकडनं?
या ठिकाणी इतर कोणत्याही भागात या ठिकाणी आगीने नुकसान केलेलं नाही. आपण पाहतोय की आगीची घटना आपल्या भागात आगीच्या घटना ह्या वारंवार घडत आहेत.